आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा ग्रामसभेत वाळू लिलावावरून वादळी चर्चा, पाणीटंचाईच्या भीतीने ग्रामस्थ आक्रमक. बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे नुकत्याच झालेल्या विशेष ग्रामसभेत मोसम नदीतील वाळू लिलावाच्या मुद्द्यावरून जोरदार चर्चा झाली. सरपंच शोभा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बहुउद्देशीय मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या या सभेत ग्रामस्थांनी पाणी टंचाईच्या संभाव्य धोक्यावर चिंता व्यक्त करत वाळू लिलावाला तीव्र विरोध दर्शवला. यावेळी राज्य शासनाने मोसम नदीतील वाळू लिलाव करण्याचा निर्णय घेतला असून त्यावर हरकती मागवल्यात. मात्र शासनाच्या या निर्णयाला ग्रामस्थांनी एकमुखाने विरोध केलाय. शेती हाच येथील ग्रामस्थांच्या उदरनिर्वाहाचा मुख्य स्रोत असून नदीतील वाळू उपसा झाल्यास पाणी पातळी मोठ्या प्रमाणात खालावेल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. जर वाळूचा उपसा झाला तर त्यामुळे परिसरात भीषण पाणी टंचाई निर्माण होऊन शेतीचे मोठे नुकसान होईल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत वाळूचा लिलाव होऊ देणार नाही असा निर्धार ग्रामस्थांनी केलाय. या ग्रामसभेत गावातील इतर अनेक समस्यांवरही चर्चा झाली. पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती आणि सार्वजनिक स्वच्छतेसारख्या मुद्द्यांवर नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला जाब विचारला. प्रशासनाने लवकरात लवकर या समस्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले, पण वाळू लिलावाचा मुद्दा केंद्रस्थानी राहिला. वाळू उपसा आणि चोरी थांबवण्यासाठी जायखेडा, जयपूर, वाडी पिसोड आणि एकलहरे येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन ग्रामसुरक्षा दलाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता या भागातील ग्रामस्थ स्वतःच आपल्या नैसर्गिक संपत्तीचे रक्षण करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. या एकत्रित प्रयत्नांमुळे वाळूची अवैध चोरी रोखण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एकंदरीत पाणी आणि शेतीच्या भवितव्यासाठी जायखेडा आणि आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ एकत्र येत असल्याने त्यांची ही एकजूट वाळू माफियांसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. यावेळी तलाठी जयप्रकाश सोनवणे, ग्रामपंचायत प्रशासन यांनी ग्रामस्थांचे शंका कुशंकांचे निराकरण केले. सोबतच कृष्णाई रायडर्स सायकलिंग ग्रुपच्या मार्फत वाळू लिलाव बंद करण्यासाठी एक निवेदन देखील तलाट्यांकडे देण्यात आले. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या देखील शुभेच्छा देण्यात आल्या. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरे.